Nagpur मध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन मुली एका वेगळ्याच प्रकारच्या प्रेमाचा बळी ठरल्यात. पिंपरी चिंचवडमध्ये दुसरी हत्या झाली आहे. आता लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या प्रेयसीची घरात हत्या करून तिचा मृतदेह रिक्षात ठेवून प्रियकर गायब झाला. ही घटना रात्री बारा ते पहाटे तीनच्या दरम्यान घडली असून सकाळी ती उघडकीस आली. शिवानी सुपेकर असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. Nagpur च्या मानकापूरमध्येही अशीच धक्कादायक घटना घडली आहे. लग्नाचा तगादा लावणाऱ्या प्रेयसीचा प्रियकरानं खून केला. यामध्ये खून करून तिचा मृतदेह जंगलात पुरण्यात आला. आरोपी प्रियकर महेश वळसकरला पोलिसांनी अटक केली आहे. प्रिया बागडी उर्फ प्रिया गुलक असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे. प्रिया गेल्या सहा वर्षांपासून फरस गोधनी इथं कुटुंबापासून वेगळी राहत होती. सोळा तारखेपासून अचानक ती बेपत्ता झाली. त्यामुळे आईनं मानकापूर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. त्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे.